नमस्कार, ABP 24 तासमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पुणे पंढरपूर पालखी महामार्गावरील लोणंद ते फलटण या दरम्यान राजुरी या गावामध्ये असणाऱ्या एका घरामध्ये ट्रक घुसला असून यामध्ये कोणतीही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. या दरम्यान उपलब्ध परिस्थितीनुसार मिळालेल्या माहितीनुसार सदरचा ट्रक हा लोणंद या ठिकाणावरून फलटणकडे जात असताना एका घरामध्ये घुसला असून यामध्ये घरातील इंगळे कुटुंबीय जे आहे ते गावातील कीर्तनासाठी गेले होते, त्यामुळे घरात कोणीही नव्हते. परंतु हे घर वापरात होते. रोज संध्याकाळी सायंकाळच्या दरम्यान 7 लोक या ठिकाणी रहिवासी असतात अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिली असून या ट्रक चालकाला झोप लागल्यामुळे हा ट्रक सदरचा घरामध्ये घुसला असून भीषण असा हा अपघात झालेला आहे आणि नशीब दैवत बलवत्तर म्हणून संपूर्ण कुटुंब हे गावातील कीर्तनासाठी गेल्यामुळे बचावले असल्याची माहिती प्रातिनिधिक स्वरूपात मिळाली असून कुटुंबातील अनेक वस्तूंचे व घरातील सर्व नुकसान झाल्याचे पाहावयास मिळते. ट्रक कशा पद्धतीने घरामध्ये घुसला आहे ते आपण आता पाहत आहोत. खरं तर हा ट्रक फलटणकडे जात असताना अचानकपणे घरात घुसल्यामुळे घराचे संपूर्ण नुकसान यामध्ये झालेले आहे. यामध्ये शेजारी असणारा लाईटीचा खांब देखील बचावला आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारची ट्रकला देखील हानी झालेली नाही. परंतु यामध्ये 7 जणांचे प्राण नक्कीच बचावले असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली. सदरची घटना ही रात्री 1 वाजण्याच्या सुमारास घडली आहे.